हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. व्यू, सगळ्यांना नमस्ते कर बच्चा, पहिले नमस्ते कर ना. व्यू जरा TV बघतोय. तर आज मी खूप वेळेनंतर व्लॉग सुरू करते. तर आजचा व्लॉग असणार आहे, मी आज बनवणार आहे सुरमईचं कालवण. हो शोना, हो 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 हो, लावते. तू पहिलं बोल इथे, नमस्ते बोल, नमस्ते बोल सगळ्यांना. हाय कर, हाय.
आई.
नमस्ते, नमस्ते. तर मी आज बनवणार आहे सुरमईचं कालवण. तर पूर्ण हो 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 ठीक. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि सुरमईचं कालवण आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. मी एक चमचा मीठ आणि मिरच्या आहे. तुम्ही गरम पाण्यामध्ये ना. ओ बशा बशा, हा देते तुला, हा देते. घे. कशी आहे व्यू मच्छी? शना, मच्छी कशी आहे सांग. आवडली तुला? घे अजून का नाही? तर फ्रेंड्स, इथे माझी मच्छी बनवून झालेली आहे. इथे मी रस्सा पण केला आहे आणि फ्राय पण केले. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या जेवायला.